टाटा स्टील फाऊंडेशनच्या ए. न. नंदी यांनी केलीसह्याद्री विद्यालय इमारतीच्या बांधकामाची पाहणी. सह्याद्री विद्यालयाची इमारत बांधण्यासाठी अंदाजे सात कोटी रुपये खर्च आहे. इमारतीच्या बांधकामासाठी टाटा स्टील कंपनीने सी एस आर फंडातून पन्नास लक्ष निधी दिला आहे. Tata Steel Foundation Head in Infrastructure S N Nandi, व्यवस्थापक अभिनव शर्मा यांनी इंजिनियर समवेत पाहणी करून शाळेचे बांधकाम दर्जेदार सुरू असल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. Tata Steel Foundation Head in Infrastructure S N Nandi Jamshedpur येथून शाळेच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी के टी एस पी मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील, संचालक यशवंत साबळे, चंद्रकांत केदारी, सह्याद्री विद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, शिशु मंदिर शाळेचे अध्यक्ष विजय चुरी उपस्थित होते. संस्थेचे कार्यवाह किशोर पाटील यांनी शाळेच्या इमारतीच्या बांधकामाची माहिती देताना सी एस आर फंडातून आणखी मदत करण्याची विनंती Head in Infrastructure S N Nandi यांच्याकडे केली.
नक्कीच टाटा स्टीलने जी आपल्याला मदत केली आहे, आपला जो सह्याद्रीचा जे इमारतीचं बांधकाम चालू आहे, तर तिथं म्हणजे इंडस्ट्रीमधल्या सगळ्यात जास्त मदती मदत करणारी कंपनी टाटा स्टील आत्तापर्यंत. यांनी जवळजवळ आपल्याला पन्नास लाख रुपये त्या बांधकामासाठी दिले आहेत आणि ते काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि त्यांचे जे जमशेदपूरवरून जे नंदी म्हणून होते इन्फ्रास्ट्रक्चरचे हेड, ते काल त्या कामाची पाहणी करण्यासाठी सह्याद्री विद्यालयात शिळफाट्यावरती आले होते. आणि ते सगळ्या कामाची पाहणी केल्यानंतर निश्चित त्यांनाही आनंद वाटला की आपण दिलेली जी रक्कम आहे ती योग्य ठिकाणी कामी लागले आणि कामाच्या क्वालिटीवरती ते खुश झाले. आमचे सगळे इंजिनियर होते, आमचे ठेकेदार त्या ठिकाणी होता, त्यांचे त्यांचे इंजिनियर त्यांच्यासोबत होते. त्यांनी सगळी पाहणी केल्यानंतर ते खुश झाले आणि आम्ही त्यांना विनंती केली की कारण हा जो प्रोजेक्ट आहे सह्याद्री विद्यालयाचा तो जो अंदाजे जवळजवळ सात कोटी रुपयाचा खर्च त्या सगळ्या इमारतीसाठी होणार आहे भविष्यामध्ये. तर अजूनही आपल्याला काहीतरी सी एस आर फंड त्या त्यांच्याकडून मिळावा अशा प्रकारची विनंती आपण त्यांना केली. अशा प्रकारचं पत्रही काल दिलं. त्यामध्ये त्यांनीही आपल्याला आश्वासन दिले की निश्चित आम्ही या पुढील काही मदत करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि पॉझिटिव्ह त्या बाबतीत ते बोलले आणि कामाची पाहणी केल्यानंतर ते कामावरही अतिशय खुश झाले, अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं आहे असं ते त्या ठिकाणी म्हणाले.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.